मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. राहुल सोलापूरकर नावाचे एक अभिनेते आहेत, मराठीत बऱ्यापैकी काम करतात. त्यांची अभिनय क्षमता आणि रंगभूमी आणि नाट्यसृष्टीतलं आणि सिनेमा क्षेत्रातलं त्यांचं योगदान हा आजचा विषय नाही. राहुल सोलापूरकर यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची भूमिका एका मालिकेमध्ये केली. याचा अर्थ सदरहू सोलापूरकर नावाचे गृहस्थ हे पुरोगामी झाले, आधुनिक झाले, त्यांच्यामध्ये राजर्षी शाहू महाराजांचा उदारपणा आला असं होत नाही. राहुल सोलापूरकरांनी एक काहीतरी मुलाखत दिलेली आहे. त्या मुलाखतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्राच्या आग्र्याच्या भेटीबद्दल राहुल सोलापूरकरांनी काही विधानं केलेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्यातून लाच देऊन सुटले. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या बायकोला आणि वजिराला लाच दिलेली होती. अशी लाच दिलीची हुंडी पुरावा म्हणून उपलब्ध आहे. शिवाजी महाराजांनी परवाने मिळवले होते, अमीन खान की आणखी कुठल्या तरी व्यक्तीचं नाव असलेले शिक्के असलेले, त्या परवान्यांचा वापर शिवाजी महाराजांनी केला आणि शिवाजी महाराज गेले. शिवाजी महाराजांच्या नंतर कवींद्र परमानंद हा पाच हत्ती घेऊन आग्र्यातून बाहेर पडला वगैरे वगैरे विधानं जी आहेत ते राहुल सोलापूरकरांनी त्या मुलाखतीत केलेली आहेत. राहुल सोलापूरकरांच्या त्या इंटरव्ह्यूचा सम अँड सबस्टन्स असा की छत्रपती शिवाजी महाराज हे बुद्धिचातुर्यानं आणि कल्पकतेनं आग्र्यातून बाहेर पडले आणि त्यांनी औरंगजेबाच्या हातावर तुरी दिली. हे जे तुम्ही सगळे सांगता हा आजपर्यंत लोकांचा समज आहे, तो अपसमज आहे. खरी वस्तुस्थिती अशी आहे की शिवाजीराजांनी औरंगजेबाच्या कुटुंबियांना, अधिकाऱ्यांना लाच दिली, पैसे चारले आणि राजरोसपणानं शिवाजी महाराज तिथून बाहेर पडले असं सोलापूरकरांना म्हणायचं असावं. हे विधान सोलापूरकरांनी का केलं? सोलापूरकरांना नेमकं काय म्हणायचं आहे हे त्यांचं त्यांना माहिती आहे. मात्र सोलापूरकर जे काही बोलले, शिवाजीराजांनी औरंगजेबाच्या अधिकाऱ्यांना लाच दिली आणि आग्र्यातून ते जे निघून आले, म्हणजे महाराजांनी स्वतःची सुटका करून घेतली नाही, पैसे दिले आणि महाराज निघून आले असं म्हणणं याचा अर्थ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची, कर्तृत्वाची दखल न घेता त्या पराक्रमाचा आणि कर्तृत्वाचा उपमर्द करण्याचा प्रकार आहे हे नक्की. हा उपमर्द करण्याचा प्रकार सोलापूरकरांनी केलेला आहे. भारताच्या इतिहासातली सगळ्यात मोठी गाजलेली भेट कोणती असेल तर ती छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेबाची आहे. ती आग्र्याला झाली, आग्र्याच्या किल्ल्यात झाली. तारीख होती बारा मे सोळाशे सहासष्ट. या दिवशी औरंगजेबाचा वाढदिवस होता. महाराज आग्र्यात गेले होते, किल्ल्यामध्ये प्रवेश करते झाले होते आणि या किल्ल्यामध्ये शिवाजीराजांची आणि अफजल खानाची औरंगजेबाची भेट जी आहे ती झालेली आहे. या भेटीदरम्यान औरंगजेब शिवाजीराजांची चकार शब्द बोलला नाही, महाराजांना औरंगजेबाशी बोलता आलं नाही. महाराज या भेटीनंतर दरबारातून बाहेर पडले. महाराजांनी आपल्या स्वाभिमानी वर्तनाचं दर्शन घडवलं आणि यानंतर मी परत कधीही औरंगजेबाच्या दरबारात जाणार नाही, तुम्ही मा जरूर तर माझं शिरच्छेद करा, माझं शिरकमळ कापा आणि ते औरंगजेबाकडे न्या, परंतु मी औरंगजेबाच्या दरबारात कधी कधी कदापि येणार नाही, अशी घोर प्रतिज्ञा करून महाराज औरंगजेबाच्या दरबारातून बाहेर पडले. शिवाजी महाराजांची आणि औरंगजेबाची झालेली बारा मे सोळाशे सहासष्टची भेट आणि त्यानंतर शिवाजी महाराजांना झालेली कैद आणि शिवाजी महाराजांचं आग्र्याहून पलायन हे जगाच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं मानसशास्त्रीय युद्ध समजलं जातं, जे युद्ध शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यात झालं आणि ज्या युद्धामध्ये शिवाजी महाराजांनी अद्वितीय पराक्रम गाजवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याच्या कैदीतून स्वतःची सुटका करून घेणं आणि पुन्हा दक्षिणेत परतणं हा जगाच्या इतिहासातला एक चमत्कार आहे. जगातली सगळ्यात मोठी कमांडो कारवाई आहे. आपला एकही सैनिक न गमावता, एकाही सहकार्याचं रक्त न सांडता अत्यंत कौशल्यानं आपल्या बुद्धिचातुर्याच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगल सम्राट औरंगजेब याचा बौद्धिक पराभव केला, अगदी त्याला नामोहरम केला आणि जगाच्या इतिहासात एवढा मोठा बौद्धिक पराक्रम पराभव दुसऱ्या कोणाचा झाला नाही आणि एवढा मोठा बौद्धिक पराक्रम छत्रपती शिवाजीराजांनी जो केला तेवढाही कोणी केला असं दिसत नाही. छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांची आग्र्याच्या किल्ल्यातली भेट, शिवाजीराजांची कैद आणि कैदेतून शिवाजीराजांचं पलायन याच्यावर अनेकांनी लिखाण केलं, अतिशय समरसून केलं, भरभरून केलं. यात इतिहास संशोधक आहेत, कवी आहेत, लेखक आहेत, नाटककार आहेत, सगळ्यांचं लिखाण एकच सांगतं की छत्रपती शिवाजी महाराज हे कल्पक होते, प्रतिभावंत होते. शिवाजी महाराज लढले, संघर्ष केला आणि स्वतःच्या बुद्धिचातुर्यावर शिवाजीराजांनी आग्र्याच्या किल्ल्यातून बाहेर पडल्यानंतर आणि कैदेत पडल्यानंतर औरंगजेबाच्या कैदीतून स्वतःची सुटका करून घेतली. आजच्या भाषेत सांगायचं झालं तर आग्रा शहराचा कोतवाल म्हणजे आजच्या भाषेत पोलीस कमिशनर हा शिवाजी महाराजांच्या निवासस्थानी पहाऱ्यावर बसवला होता. किमान एक हजारापासून तीन हजारापर्यंत पोलीस जे आहेत ते त्याच्या दिमतीला होते आणि शिवाजी महाराजांना मिर्झा राजा जयसिंहांच्या हवेलीमध्ये जे आहे ते कैद करून ठेवलेलं होतं. आत पहारे जे आहे ते मिर्झा राजांचा मुलगा असलेल्या रामसिंहाच्या लोकांचे पहारे होते आणि अशा कडेकोट बंदोबस्तातून छत्रपती शिवाजी महाराज सुटून गेले. जगाच्या इतिहासातला हा चमत्कार आहे असं समजला जातो, परंतु राहुल सोलापूरकरांना हे मान्य नाही.
अलीकडच्या कालखंडामध्ये गेल्या काही वर्षात सोलापूरकरांसारखी अनेक मंडळी सातत्यानं पुढे येत आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा आणि कर्तृत्वाचा उपमर्द करण्याचा प्रयत्न करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या काही सहकाऱ्यांना लाच दिली आणि केवळ पैशाचा वापर करून शिवाजी महाराज हे आग्र्यातून कैदेतून सुटले असं मांडणं याचा अर्थ शिवाजी महाराजांच्या बुद्धिचातुर्याबद्दल शंका घेण्याचा प्रकार आहे. याचा अर्थ औरंगजेबाकडे लाचखोर लोक होते आणि पैशाचा वापर करून शिवाजी महाराजांनी काही वाटेल ते मिळवलं असं सांगण्याचा प्रकार आहे की जो प्रकार सोलापूरकरांनी जाणीवपूर्वक केलेला आहे याबद्दल सोलापूरकरांचा निषेध. छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेबाची आग्रा दरबारातली भेट ही कृष्णाजी अनंत सभासदानं सभासद बखरीत नमूद केलेली आहे. शिवाजी महाराज आग्र्यातून सुटले हे अतिशय अद्भुत काम आहे असं अनेक इतिहासाच्या अभ्यासकांनी नमूद केलेलं आहे. औरंगजेबाचा थोडासा पक्षपाती असलेले इतिहासकार म्हणून सर जदुनाथ सरकारांचं नाव घ्यावं लागतं. शिवाजीराजांनी आग्र्याच्या कैदीतून स्वतःची करून घेतलेली सुटका ही गोष्ट जदुनाथ सरकारांसाठी सुद्धा अद्भुत गोष्ट वाटते. मला राहुल सोलापूरकरांना काही गोष्टी आवर्जून सांगायच्यात. औरंगजेबानं त्याच्या बापाला शहाजहान बादशाला कैदेत टाकलेलं होतं. शहाजहान बादशाह आग्र्याच्या किल्ल्यामध्ये कैदेत होता आणि औरंगजेब त्यावेळी दिल्लीमध्ये राहत होता. दिल्लीमध्ये राहून देशाचा राज्यकारभार करीत होता. औरंगजेब आपल्या बापाकडे येऊन आग्र्याला येऊन राहायला तयार नव्हता. आपला बाप आग्र्याच्या किल्ल्यात असताना आग्रा शहरात येऊन राज्यकारभार करावा असं औरंगजेबाला वाटत नव्हतं. दिल्लीतच औरंगजेब राहत होता आणि अतिशय कडक अशा अतिशय काटेकोर अशा बंदोबस्तामध्ये नजरकैदेमध्ये शहाजहान बादशाह जो आहे तो आग्र्याच्या किल्ल्यामध्ये होता. शहाजहान बादशाहकडं मोगलांकडं वंशपरंपरेनं चालत आलेले अनेक दागिने आणि जड जवाहीर होते. काही महत्त्वाचे हिरेही होते. काहींच्या मते त्यावेळी औरंगजेबाच्या वडिलांकडं या शहाजहान बादशाहकडं कोहिनूर हिराही होता. या सगळ्या गोष्टी मला द्या अशी मागणी औरंगजेब पत्र लिहून वारंवार आपल्या बापाला करत असे आणि शहाजहान बादशाह हा यापैकी कोणतीही गोष्ट औरंगजेबाला द्यायला तयार होत नव्हता. शहाजहान बादशाह हा तर औरंगजेबाचा बाप होता. शहाजहानला तिथली व्यवस्था माहिती होती आणि शहाजहान बादशाहकडं आग्र्याच्या किल्ल्यात राहत असताना भरपूर खजिना होता. राहुल सोलापूरकरांच्या शब्दात सांगायचं तर सोलापूरकर शहाजहान बादशाहकडे भरपूर खजिना होता, लाच द्यायला पुरेशी रक्कम शहाजहान बादशाहकडे होती.
आणि जर औरंगजेबाची व्यवस्थाच अशी होती की कोणालाही पैसे देऊन आणि लाच देऊन तिथून सुटता येणं शक्य होतं, तर तो प्रयोग शहाजहान बादशाहनं नक्की केला असता आणि कोणाला तरी कोहिनूर हिरा किंवा महत्त्वाची जड जवाहीर देऊन शहाजहान बादशाहलाही औरंगजेबाच्या कैदेतून पळून जाता आलं असतं. परंतु तसा प्रकार घडला नाही. शहाजहान बादशाह हा औरंगजेबाच्या कैदेत असताना मरण पावला. आपल्या जन्मदात्या बापाला कैदेत टाकल्यानंतर त्याच्या मृत्यूपर्यंत तिथं चिटपाखरूही जाऊ न देता आणि आपल्या बापाचा पुरेपूर छळ करून औरंगजेबानं त्याला मारून टाकलेला आहे. त्याचा मृत्यूच जो आहे तो औरंगजेबाच्या कैदेत झालेला आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. हे तुम्ही आणि मी लक्षात घेऊन उपयोग नाही. सोलापूरकर नावाच्या मराठी रंगभूमीवर आणि सिनेमात काम करणाऱ्या कलाकारांना हे लक्षात घेतलं पाहिजे. शिवाजी महाराज लाच देऊन सुटले असं म्हणत असताना मोहम्मद सुलतान नावाचा एक मुलगा होता औरंगजेबाचा, तोही आयुष्यभर औरंगजेबाच्या कैदेत राहिला. हा मोहम्मद सुलतान हाही औरंगजेबाच्या कैदेमध्ये मरण पावला. मोहम्मद सुलतान याच्या मृत्यूपर्यंत औरंगजेबाचा त्याच्यावर कडक पायरा पहारा होता आणि मोहम्मद सुलतानचा औरंगजेबाच्या कैदेत अतिशय दारुण अवस्थेमध्ये आणि अतिशय वाईट अवस्थेमध्ये मृत्यू झाला. मोहम्मद सुलतान याला त्याच्या आयुष्यामध्ये एकदा कैदेत गेल्यानंतर त्याचा मृतदेहच जो आहे तो तिथून बाहेर आला. असं अशा प्रकारचं आयुष्य मोहम्मद सुलतानचं गेलं. मोहम्मद सुलतानची आई ही औरंगजेबाची पत्नी होती, ती रजपूत घराण्यातली होती. तिच्या माहेरच्या माणसांकडे भरपूर पैसा होता, तिच्याकडं स्वतःकडं वैयक्तिक खजिना होता, जड जवाहीर होते. यातल्या कशाची लाच देऊन मोहम्मद सुलतान हा औरंगजेबाच्या कैदेतून बाहेर पडू शकला नाही. मोहम्मद सुलतानचा औरंगजेबाच्या कैदेत मृत्यू झालेला आहे, ही गोष्ट आपल्याला विसरता येणार नाही. राहुल सोलापूरकर पैसे देऊन औरंगजेबाच्या कैदेतून सुटता येणं शक्य होतं तर शहाजहान का सुटू शकला नाही, मोहम्मद सुलतान का सुटू शकला नाही, या प्रश्नांची उत्तरं आम्हाला तुमच्याकडून हवी आहेत. तुम्ही सांगा की मोहम्मद सुलतानला लाच देऊन सुटायला काय अडचण होती ते. त्याच्या पुढची गोष्ट, मोहम्मद मुअज्जम नावाचा औरंगजेबाचा एक मुलगा होता. औरंगजेब दक्षिणेमध्ये आला, त्यानं मराठ्यांविरुद्ध युद्ध सुरू केलं, आदिलशहा आणि कुतुबशहा विरुद्ध युद्ध सुरू केलं आणि मोहम्मद सुलतान याचा सख्खा धाकटा भाऊ असलेल्या मोहम्मद मुअज्जम याच्यावर औरंगजेब रागावला, त्यानं बेईमानी केली, शत्रूशी हातमिळवणी केली, अशा प्रकारची शंका औरंगजेबाच्या मनात निर्माण झाली आणि काही वर्ष दक्षिणेमध्ये लढाईची मोहीम चालू होत असताना आणि स्वतः तंबूमध्ये आणि राहुट्यामध्ये राहत असताना मोहम्मद मुअज्जमला औरंगजेबानं कैद केलं, त्याला जेलमध्ये ठेवलं, त्याला बंदिवान केलं. मोहम्मद मुअज्जम याच्याकडे खजिना होता, याच्याकडे पैसे होते, जडजवाहीर होते, त्याची मुलं मोठी झालेली होती आणि मोहम्मद मुअज्जम याच्याकडं अधिकारही बऱ्यापैकी होते. असं सगळं असताना सुद्धा मोहम्मद मुअज्जम हा औरंगजेबाचा मुलगा की जो पुढं शहा आलम या नावानं हिंदुस्थानचा बादशाह झाला औरंगजेबाच्या मृत्यूनंतर, तोही औरंगजेबाच्या कैदेतून सुटू शकला नाही. औरंगजेबाच्या कैदेतून पैसे देऊन सुटता येणं शक्य असतं आणि शक्य होतं तर मोहम्मद मुअज्जमनं हा प्रयत्न केला का आणि तो त्याला का जमला नाही, याही प्रश्नाचं उत्तर राहुल सोलापूरकरांनी दिलं पाहिजे. दारा शुकोह नावाचा औरंगजेबाचा मोठा भाऊ होता. त्यानं स्वतःला मोगल सम्राट म्हणून अभिषेक करून घेतलेला होता, स्वतःची प्रतिष्ठापना करून घेतलेली होती. सिपहार शुकोह हा त्याचा मुलगा होता. या दोघांना कैद करून दिल्लीला औरंगजेबाच्या पुढं आणलं गेलेलं होतं आणि त्यांना एका बागेमध्ये दिल्लीतल्या ठेवण्याचा आदेश औरंगजेबानं केला होता. दारा शुकोह याचे पक्षपाती असलेले अनेक सरदार त्यावेळी दिल्ली शहरामध्ये होते. सिपहार शुकोह याच्यावर प्रेम करणारे अनेक सरदार आणि मानकरी हे त्यावेळी दिल्लीमध्ये होते. दारा शुकोह आणि सिपहार शुकोह यांना देखील लाच देऊन औरंगजेबाच्या कैदेतून सुटता आलं नाही. औरंगजेब बादशाह होण्यासाठी औरंगजेबानं स्वतःचे तीन सख्खे भाऊ, यातला दारा शुकोह संपला, मुराद मुराद बख्श नावाचा औरंगजेबाचा एक भाऊ होता तो, आणि शुजा नावाचा औरंगजेबाचा आणखी एक भाऊ होता तो, असे दोन भाऊ जे आहेत त्यांनाही औरंगजेबानं कैदेत टाकलं आणि कैदेत मारून टाकलं. जवळचे तीस ते पस्तीस नातेवाईक औरंगजेबानं सत्तेवर येत असताना कैद केले आणि त्यांना कैदेत मारून टाकलं. यातलं कोणीही लाच देऊन औरंगजेबाच्या कैदेतून सुटू शकलेलं नाही. या सगळ्यांना लाच देऊन औरंगजेबाच्या कैदेतून सुटायला नेमकी काय अडचण होती सोलापूरकर, हे तुमच्या इतिहासाच्या व्यासंगी अभ्यासातून तुम्ही लोकांसमोर मांडा की शिवाजी महाराज एकटेच अशी कशी व्यक्ती सापडले औरंगजेबाच्या तावडीमध्ये की ज्यांना पैसे देऊन सुटता आलं आणि औरंगजेबाच्या कैदेत अडकलेल्या इतर कोणालाही औरंगजेबाच्या कैदेतून का सुटता आलं नाही हे सांगा. छत्रपती शिवाजी महाराज हे औरंगजेबाच्या कैदेतून ऑगस्ट सोळाशे सहासष्टमध्ये बाहेर पडले. अठरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजीराजांसह औरंगजेबाच्या कैदेतून पलायन केलं. आग्र्याचा पोलीस कमिशनर असलेल्या सिद्दी फौलाद खानाला शिवाजीराजे कैदेतून कसे पळाले हे कळालं नाही. आजही इतिहासाच्या अभ्यासकांमध्ये शिवाजीराजे हे आग्र्यातून नेमके कसे निसटले ह्याच्याबद्दल संशय आहे. काहींच्या मते शिवाजीराजे हे पेटाऱ्यातून बाहेर पडले, काहींच्या मते शिवाजीराजे भोयाच्या वेशातून बाहेर पडले, काहींच्या मते शिवाजीराजे हे ऑगस्ट सोळाशे सहासष्टमध्ये आग्र्यामधून बाहेर पडलेले नव्हते, तर जुलैमध्ये काही दिवस औरंगजेब शिकारीसाठी गेलेला असताना त्याचवेळी शिवाजीराजे हे औरंगजेबाच्या कैदेतून निसटले. मात्र कोणाचंही असं मत नाही आहे की औरंगजेबाच्या लोकांना शिवाजीराजेंनी पैसे दिले आणि पैशाचा वापर करून महाराज कैदेतून बाहेर पडले.
हे सांगणारे सोलापूरकर हे नवे इतिहास संशोधक आहेत, इतिहासाचे अभ्यासक आहेत. त्यांच्या इतिहासाच्या अभ्यासाला नेमका कोणत्या गोष्टीचा आधार आहे हे कळत नाही. शिवाजीराजे पेटाऱ्यातून सुटून गेले अशी एक लोकप्रिय समजूत आहे, मात्र शिवाजीराजे अन्य प्रकारांनाही सुटून गेले असं सांगणारे इतिहासाचे अभ्यासक आहेत, संशोधक आहेत. मात्र कोणाचंही असं मत नाही आहे की शिवाजीराजांनी त्यांच्या प्रतिभेचा, कल्पकतेचा, विलक्षण बुद्धिमत्तेचा वापर करून स्वतःची सुटका करून घेतली, ही गोष्ट प्रत्येकाला मान्य आहे. राहुल सोलापूरकर हे शिवाजी महाराज पैसे देऊन आग्र्यातून सुटले आणि परमानंद तर त्यानंतर पाच हत्ती घेऊन दक्षिणेत गेले असं सांगत असताना सोलापूरकरांचा हेतू हा शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा उपमर्द करण्याचा आहे. कवींद्र परमानंदांना शिवाजीराजांनी जुलै दोन जुलै सोळाशे सहासष्ट मध्येच निरोप दिलेला होता आणि त्यांना दक्षिणेकडे पाठवलेलं होतं. याचा विसर सोलापूरकरांना पडलेला दिसतो. मला सोलापूरकरांना हे सांगू द्यात की छत्रपती शिवाजीराजांनी औरंगजेब बादशाकडं परवानगी मागितलेली होती की मी इथं तुमच्या कैदेत आहे आणि मी सुरक्षित आहे, मला इथंच राहायचं आहे, मला कुठं जायचं नाही, तुम्ही माझ्यासाठी एक काम करा, तुम्ही माझ्या इथं उत्तरेत आलेल्या लोकांचा खर्च मला पेलवत नसल्यामुळं त्यांना दक्षिणेत जाण्यासाठी परवानगी द्या. औरंगजेबानं तीही परवानगी शिवाजीराजांना दिली. ती परवानगी मिळाल्यानंतर आपले सगळे सहकारी सुखरूप जावेत यासाठी शिवाजीराजांनी प्रयत्न केले, त्यांना दक्षिणेत पाठवलं. त्यांना दक्षिणेत जाण्यासाठी परवाने शिवाजीराजांना मिळालेले होते. ते परवाने रीतसर औरंगजेबाकडनं शिवाजीराजांनी प्राप्त करून घेतलेले होते. असं असताना मोहम्मद अमीन खान नावाच्या माणसाकडून कुठले परवाने उपलब्ध झाले असं सोलापूरकरांना वाटतं. ते संशोधन नव्या अर्थानं महाराष्ट्रापुढं आणि महाराष्ट्राच्या जनतेपुढं येण्याची आवश्यकता आहे. इतिहासाबद्दल अशा पद्धतीनं कोणी बोलतो, एखाद्या पराक्रमी महापुरुषाच्या बौद्धिक पराक्रमाची दखल सगळ्या जगानं घेतलेली असताना असला काही प्रकार झालाच नाही आणि केवळ लाच देऊन तो माणूस तिथनं कैदेतून सुटून आला, अशा प्रकारचा नवा इतिहास सोलापूरकर मांडत असतील तर सोलापूरकरांची मांडणी ही पूर्वग्रह दूषित आहे. सोलापूरकरांचा हेतू हा शिवाजी महाराजांच्या कार्याचा आणि कर्तृत्वाचा उपमर्द करण्याचा आहे हे नक्की होतं. हे करण्यामागे सोलापूरकरांची प्रेरणा कोण आहे हे सोलापूरकर हे स्वतःच सांगू शकतील, परंतु या सगळ्याचा हेतू हा चांगला नव्हे, शुद्ध नव्हे आणि योग्य नव्हे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची आणि कर्तृत्वाची नोंद शिवाजी महाराजांच्या समकालीनांनी घेतलेली आहे. निकोलाव मनुचीपासनं शिवाजी महाराजांचं आग्र्यामधून सुटणं हे सगळ्यांसाठी कुतूहलाचा विषय झालेला आहे. आजही शिवाजी महाराज आग्र्यातून बाहेर पडल्यानंतर कोणत्या मार्गानं राजगडावर पोहोचले याच्याबद्दल इतिहासाच्या अभ्यासकांमध्ये साशंकता आहे. शिवाजी महाराज कोणत्या दिवशी राजगडावर पोहोचले याच्याबद्दलही विभिन्न मतप्रवाह आहेत. शिवाजी महाराज कोणत्या वेशभूषेमध्ये आग्र्यातून कैदेतून बाहेर आले याच्याबद्दलही मतभिन्नता आहे. काही अभ्यासकांच्या मते शिवाजी महाराज हे अठरा ऑगस्ट सोळाशे सहासष्टला नव्हे तर त्याच्या अगोदर चार पाच दिवस रा आग्र्यातून बाहेर पडलेले होते, कैदेतून निसटलेले होते आणि शिवाजी महाराज दक्षिणेकडे यायला निघालेले होते. शिवाजी महाराजांनी बुद्धिचातुर्याचा, कल्पकतेचा वापर करून अत्यंत असामान्य प्रतिभेचा उपयोग करून औरंगजेबाच्या कैदेतून स्वतःची आणि स्वतःबरोबर नेलेल्या चार पाचशे लोकांची सगळ्यांची सुटका करून घेतलेली आहे. एक रक्तविरहित लढाई शिवाजी महाराजांनी आपल्या कल्पकतेनं जिंकलेली आहे अशी नोंद इतिहासानं घेतलेली असताना सोलापूरकर नावाचा गृहस्थ हे जे काही सगळं सांगतोय ते कशाच्या आधारे सांगतोय आणि त्याला इतिहासाचा काय आधार आहे हे सोलापूरकरांनी लोकांसमोर येऊन मांडलं पाहिजे. इतिहास चुकीच्या पद्धतीनं मांडण्याची, इतिहासाचं विकृतीकरण करण्याची एक प्रवृत्ती जी आहे ती सार्वजनिक जीवनामध्ये गेल्या काही वर्षामध्ये सातत्यानं आपल्याला दिसते आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना जगाच्या इतिहासात कोणाशी करता येणार नाही अशी परिस्थिती असताना छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना वर्तमान काळातल्या काही राजकीय नेत्यांशी केली जाते आणि त्या राजकीय नेत्यांच्या अनु अनुयायांना त्याच्या गुदगुल्या होतात आणि ते त्या त्याची गंमत जी आहे ते ते एन्जॉय करीत राहतात. असाही प्रकार होता कामा नये. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आणि कर्तृत्व याच्याबद्दल जगाला आणि मानवतेला अभिमान वाटत असताना अशा पद्धतीनं शिवचरित्राचा अभ्यास न करता पुराव्यांची मोडतोड करून आणि अर्धवट निकषाचे आधारे राहुल सोलापूरकरांसारखा माणूस कोणी वेडं वाकडं बोलणार असेल तर त्याला एवढंच सांगावं लागेल, जे क्षेत्र तुझं नाही त्या क्षेत्रात हात घालू नकोस, ज्या क्षेत्रातलं कळत नाही त्या क्षेत्रात बोलू नकोस आणि मूर्खासारखं बडबडून स्वतःचा बावटपणा आणि इतिहासाचं अज्ञान प्रकट करू नकोस हे सांगण्याची वेळ आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिभेला, कार्याला आणि कर्तृत्वाला प्रणाम करणारा आमचा महाराष्ट्र आहे, प्रणाम करणारी ही भूमी आहे. महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांनीही शिवाजी महाराजांची असामान्य प्रतिभा आग्र्याच्या सुटकेच्या वेळची मान्य केलेली आहे. कवी भूषणाच्या काव्यामध्ये शिवाजी महाराज हवेतून उडाले का जमिनीत गायब झाले हे समजत नाही अशा प्रकारची वर्णनं असताना शिवाजी महाराज लाच देऊन निघाले असं म्हणणारा माणूस हा कमालीचा विकृत असला पाहिजे हे म्हणण्याशिवाय दुसरा पर्याय आपल्यासमोर राहत नाही. इतिहासाचं विकृतीकरण थांबवलं पाहिजे, यासाठी इतिहासाच्या अभ्यासकांनी सजगपणानं बोललं पाहिजे आणि अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा उपमर्द करणाऱ्या प्रत्येक प्रवृत्तीचा जाहीरपणानं निषेध केला पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.